थांबा, थांबा.
पोस्टरच झाकलं ना.
व्हिडिओ घेताय का? व्हिडिओ घेताय. शिक्षक समितीचा.
ते बॅनर थोडा मोकळा करा.
शिक्षक समितीच्या वतीने आज संपूर्ण राज्यात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन होत आहे. महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024 रोजी अन्यायकारक संजमाचा GR काढून संपूर्ण ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचा घाट घातला आहे. या GRमुळे RTE 2009 कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातले सहावी सातवी वर्ग बंद पडणार आहेत. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील वाडी, वस्ती, तांडे, पाडे या शाळाही बी बंद पडतील. अशा प्रकारचा शासन निर्णय हा संपूर्ण ग्रामीण व्यवस्थेवर अन्याय करणार आहे. हा शासन निर्णय रद्द झाला नाही तर नक्कीच ग्रामीण भागात विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होईल. म्हणून शिक्षक समितीने हे आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत शासन हा निर्णय मागे घेत नाही, तोपर्यंत शिक्षक समितीचं आंदोलन हे आणखी तीव्र पद्धतीने चालू राहील आणि हा शासन निर्णय शासनाने मागे घ्यावा, असं या ठिकाणी आम्ही शासनाला आवाहन करतो आणि थांबतो.
शिक्षक समितीचा.
आनंदा कांदळकर, राज्य उपाध्यक्ष, शिक्षक समिती.